श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर बरेच जण अकरा गुरुवार करतात किंवा एकशे आठ दिवसांचं पारायण असतं, बरेच जण नित्यसेवा करतात. तर प्रत्येक सेवा करताना किंवा उपवास करताना कोणते नियम पाळावे तर ते आज आपण पाहणार आहोत. कोणतेही जास्त अवघड नियम नसतात, कारण मनापासून केलेली कोणतीही सेवा स्वामींपर्यंत पोहोचतेच. तर काय करायचं आहे, सुरुवातीला तर आपण पूर्ण नॉनव्हेज वर्ज्य केलं पाहिजे किंवा पारायण काळ जोपर्यंत आपला चालू आहे तर तोपर्यंत तरी आपण नॉनव्हेज पूर्ण अवॉइड करायचं आहे. जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी इतर वेळी पण केलं पाहिजे, नॉनव्हेज कमीच प्रमाणात असावं. त्यानंतर आपण जे पारायण करणार आहोत किंवा अकरा माळी जप करावा लागतो, तर प्रत्येक वेळी शक्य होतंच असं नाही, तर तुम्ही एक माळी जप करू शकता, परंतु जी सेवा कराल ती मनापासून असावी आणि कोणतीही सेवा करताना मन प्रसन्न छान असावं आणि कोणतीही सेवा ही पूजेशिवाय अपूर्णच असते. त्यामुळे आपल्याला जमेल तशी साधी का होईना पूजा मांडावी आणि त्यानंतरच आपण जे काही आपण स्वामीचरित्र वाचणार असू किंवा कोणती सेवा करणार असेल तर ती सेवा करावी. घरात नेहमी तारक मंत्राचा जप करावा किंवा आपल्या मोबाईलवरती लावून ठेवावा तारक मंत्र. कोणतेही काम करत असताना किंवा सकाळी उठल्यानंतर तारक मंत्र चालू ठेवला की पूर्ण दिवस छान प्रसन्न जातो. त्यामुळे तारक मंत्र रोजच्या रोज ऐकला पाहिजे. त्याचबरोबर जर आपण पारायण करत असेल तर त्या काळात ब्रह्मचर्य पाळायचं आहे, परंतु बरेच स्त्रिया मुलं होत नाहीत यासाठी पारायण करतात, तर त्यांनी ब्रह्मचर्य पाळले नाही तरीही चालू शकते. त्याचबरोबर इतर कोणाशीही बोलताना आपल्या तोंडातून अपशब्द जाऊ नये, जास्तीत जास्त दुसऱ्यांबद्दल चांगलाच विचार केला पाहिजे, कोणाबद्दलही वाईट विचार करू नये. निदान पारायण काळात तरी आपलं मन शांत आणि प्रसन्न असले पाहिजे. जर चिडचिड सतत रागराग केला तर आपली सेवा व्यवस्थित शांतपणे होणार नाही. त्यामुळे विचार आणि मन दोन्हीही प्रसन्न असले पाहिजे. बाकी जास्त कोणतीही सेवा किंवा नियम अवघड नसतात, साधी सोपे आणि छान अशी पूजा मांडणी करू शकतो. त्याच पद्धतीने आपल्याला शक्य असेल तेवढे वाचन करू शकतो आणि शांत जितके होईल तेवढे राहिले पाहिजे आणि प्रसन्न राहिले पाहिजे. यापेक्षा जास्त कोणतेही नियम नसतात. तुमच्या सर्व मनातील इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत. श्री स्वामी समर्थ सर्व.